आरोग्य क्षेत्रात करिअरची सुवर्ण संधी. आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळाली. पुढचा नंबर तुमचा असू शकतो. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आता आपल्या कोपरगावमध्ये. पॅरामेडिकल कोर्सेससाठी प्रवेश देणे सुरू. आमचा पत्ता: रिद्धी सिद्धी नगर, इरिगेशन कॉलनीच्या पाठीमागे, कोपरगाव. अधिक माहितीसाठी संपर्क 9145355455 व 9823255355. कोपरगाव शहरात घरफोडी करणाऱ्या आरोपीस 2 तासात जेरबंद करण्यात कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला यश आलंय. याबाबतची अधिक अधिक माहिती अशी की दिनांक 15/6/2025 रोजी देवेंद्र दिलीप डाके, वय 35 वर्षे, राहणार कोर्ट रोड शेजारी, तालुका कोपरगाव यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती की कोणीतरी अज्ञात चोरट्यानं त्यांच्या घराचे दरवाजाचं लॉक तोडून घरात प्रवेश करून घरातील 32 inch LED TV, set top box तसेच घरातील संसार उपयोगी भांडे चोरून नेले आहे. याबाबत शहर पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणी नूतन पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू असताना सदर गुन्हा हा अजय उर्फ मावड्या प्रभाकर पवार, वय 28 वर्षे, राहणार 105 हनुमान नगर, कोपरगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा ahilyanagar याने केला असल्याची गोपनीय माहिती पोलिसांनी काढून पोलिसांनी सदर आरोपीस ताब्यात घेत त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरी गेलेला 32 inch LED TV, set top box व घरातील संसार उपयोगी भांडे हस्तगत केलेत. सदर आरोपीस न्यायालयात हजर करून त्याची पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सदरची कामगिरी कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Deepak Rothe, police head constable Deepak Rokade, police constable Prakash Kundhare, Ganesh Kakade, police constable Sumbe, Mahesh Phad यांच्या पथकानं केली असून गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Deepak Rokade हे करीत आहेत. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव. लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार. चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक HM Rajpal. प्रवेश सुरू. कोपरगाव तालुक्यातील एकमेव A+ मानांकन असलेले रयत शिक्षण संस्थेचे श्री सद्गुरू गंगागीर महाराज science Gautam and Sanjeevani commerce college, Kopargaon, जिल्हा ahilyanagar. 11वी, 12वी आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, HSC व्होकेशनलचे प्रवेश सुरू. प्रथमच AI सेंटरची सुविधा उपलब्ध. त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा.